नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. जयसिंगपूर शहरातील शाहूनगर भागात भर दिवसा तरुणांकडून तलवार हल्ला, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. जयसिंगपूर येथील नांदणी रोडवरील मालती कापड व शाहूनगर रिक्षा स्टॉप चौकादरम्यान भर दिवसा एका तरुणावर दुसऱ्या तरुणाकडून तलवार हल्ला झाल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले दिसतंय. या घटनेमुळे सर्वत्र चर्चेचा विषय, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन तपास करून गुन्हा दाखल होणार असल्याचं कळतं. दरम्यान शाहूनगर भागातील या ठिकाणी एक वृद्ध महिला व मोपेड दुचाकीवर एक तरुण एकमेकांसोबत बोलत असताना अचानक दुसऱ्या मोपेडवरून दुचाकीवरून तीन तरुण त्या ठिकाणी येतात व अचानकपणे त्या तीन तरुणांपैकी एक तरुण गाडीच्या खालच्या बाजूकडून तलवार काढतो व अचानकपणे त्या वृद्ध महिलेसोबत बोलत असणाऱ्या तरुणावर पाठीमागून हल्ला करतो. पण ती महिला सावध असल्यामुळे तो वार वाचतो. त्यानंतर ती वृद्ध महिला व तिच्यासोबत बोलत असलेला तरुण या दोघांनी मिळून त्या तलवार हल्ला केलेल्या तरुणावर दगडफेक केल्यामुळं तो तरुण त्या ठिकाणाहून पलायन करतो. अशा प्रकारचं चित्र या व्हिडिओमध्ये दिसून येते. हे एका फिल्ममधील शूटिंगप्रमाणे वाटतं खरं, परंतु जयसिंगपूरमधील या घडलेल्या तलवार हल्ल्याच्या घटनेमुळे जयसिंगपूर शहरात वाढत चाललेल्या गुन्हेगारीसमोर पोल गुन्हेगारी पोलिसांसमोर मोठं आव्हान निर्माण झाले असल्याबद्दल याची चर्चा सर्वसामान्य नागरिकांमधून होत असल्याचं चित्र पुढे येत आहे. आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.